या एक जबरदस्त अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. असं म्हणता येईल की भारताने थोडाफार बदला घेतला आज. हो, आता मग भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये मॅचेस चालू आहेत, तर दोन मॅच सुरुवातीला भारत हरून गेला होता, हरला होता, परंतु तिसऱ्या मॅचमध्ये असं भयानक कमबॅक केलं भारताने, तर पाहतच राहिले सर्वजण. आपले आधी बॉलर्स, पहिले ब बॅटिंग होती ऑस्ट्रेलियाची, तर बॉलर्स दोघी फास्ट बॉलर, स्पिन बॉलर फक्त दोनशे सदोतीस रन करू दिले, फक्त दोनशे सदोतीस. आणि मग भारतीय बॅटमन त्यांचा खरा रंग दाखवला. रोहित शर्मा, विराट कोहली त्यांनी दाखवून दिलं आम्ही काय आहेत. रोहित शर्माने जबरदस्त एकशे एकवीस रन केले नाबाद, विराट कोहलीने चौऱ्याहत्तर रन केले नाबाद आणि भारत नऊ विकेटने फार शानदारपणे ही मॅच जिंकला. असं आपण म्हणतो, थोडाफार बदला घेतला. मागच्या दोन मॅच आपण हारलो होतो त्याच्या. फार अभिमानाची आनंदाची गोष्ट ही सर्व फॅनसाठी, सर्व भारतीयांसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त आनंदाची अभिमानाची गोष्ट शेअर करा. आपल्याला विकेंडला आनंदाची बातमी कळाली. पुढे ट्वेंटी ट्वेंटी सिरीज आहे ती सुद्धा तशीच जबरदस्त होईल, ती पाहायला विसरू नका. तर करा ही आनंदाची बातमी शेअर, आणि जर तुम्ही मिस केले असेल तर हायलाईट नक्की पहा, किती जबरदस्त बॅटिंग केली आहे विराट कोहली आणि रोहित शर्माने. हायलाईट नक्की पहा, करा शेअर. धन्यवाद.